nashik कुंभनगरीत सुरक्षिततेचा प्रश्न उभा. धार्मिक आणि कुंभनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक शहरात चालू असलेल्या सुरक्षेच्या ढासळत्या लयीमुळे नागरिकांची चिंता वाढत आहे. दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी रात्री स्टेट बँक चौक येथे काही तरुणी नशेत शिवीगाळ करत एका सामान्य नागरिकाला मारण्याचा प्रकार उघड झालाय. रात्रीच्या अकरा वाजता ह्या तरुणी घरातून आई वडिलांना खोटे कारण सांगून बाहेर गेल्या होत्या आणि अशा प्रकारच्या घटनांमुळे नाशिकची प्रतिमा धोक्यात येऊ शकते. अलीकडच्या काळात नाशिकमध्ये काही महत्त्वाच्या गुन्ह्याच्या घटनाही घडल्या आहेत. काही महिन्यात गोळीबार, खून, मारामारी, किडनॅपिंग यासारख्या घटना तरुणांच्या नशेबाज प्रवृत्तीमुळे उघडाउघड घडत आहेत. अशा परिस्थितीत आईवडिलांची सतर्कता किंवा पोलीस यंत्रणेचा प्रभाव काहीसा कमी झाल्याचे दिसून येते. येणाऱ्या काही महिन्यातच कुंभमेळा आयोजित होणार आहे. या काळात अशा प्रकारच्या घडामोडी बाहेरच्या पर्यटकांसमोर नाशिक शहराच्या प्रतिमेला धक्का देऊ शकतात. त्यामुळे सर्व नागरिक, पालक आणि पोलीस यंत्रणा यांनी मिळून योग्य ती काळजी घेणे अत्यावश्यक आहे. केवळ याच मार्गानेच कुंभमेळा सुरळीत आणि सुरक्षितपणे पार पडू शकेल. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.